सागर सरपती जाधव माझी सरपंच ग्रामपंचायत येवती तालुका परवी जिल्हा कोल्हापूर मी आया अंबाईची चरणी आज दंडवत घालत आहे की पुन्हा एकदा मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबच विराजमान व्हावेत असे माझ्या वतीनं पूर्ण संपूर्ण तमाम महाराष्ट्रातल्या जनतेची तसेच लाडक्या बहिणीची इच्छा आहे की एकनाथजी शिंदे साहेबच आणि एकनाथजी शिंदे साहेबांचा चेहरा म्हणूनच निवडणुकीला महायुती सामोरे गेली आणि त्याच यश एवढे जे दोनशे पार जे आकडा जे झाला त्याचं एकमेव श्रेय जर असेल तर एकनाथजी शिंदे साहेब आणि माझ्या माझं या निमित्तानं ना सांगणं आहे भाजपच्या ज्येष्ठ नेत्यांना की एकनाथजी शिंदे साहेबांचा चेहरा म्हणूनच आपण इलेक्शनला समोर गेलो तसंच तुम्ही एकनाथजी साहेबांना मुख्यमंत्री करून परत एकदा महाराष्ट्रातले मन जिंकावी असं माझं प्रामाणिक मत आहे काय एकनाथजी शिंदे साहेब हे सर्वसामान्यांचं नेतृत्व आहे सर्वसामान्य आजपर्यंतच्या इतिहासात वर्षाची दारे कुणाला उघडी नव्हती मुख्यमंत्री कधी कुणाला भेटत सुद्धा नव्हते आजपर्यंतच्या इतिहासात एकनाथजी शिंदेसाहेब सर्वसामान्य माणसांच्या मिसळून काम करतात प्रत्येकाच्या घरी प्रत्येकाच्या घरी प्रत्येकाशी संपर्क प्रत्येकाची संबंध दोन वर्षातला पक्ष संघटना असेल दोन वर्षात जेवढी संघटना बांधवली ते असं जनतेच्या मनात आहे की ही शिवसेना पन्नास वर्ष हे चालवतात हो काय अशी माणसांच्या लोकांना लोकांची भावना लोका त्यांची संघटना असेल त्यांची एक वैशिष्ट्य सांगतो आजपर्यंत एकनाथ शिंदे साहेबांच्या जे संघटना सामील झाला आमदार असतील खासदार असतील पदाधिकारी असतील आजपर्यंत इतिहासात कोणही त्यांच्यापासून गेलाय आणि नाराज होऊन आलेला आहे असं कधीही बघायला मिळालेलं नाही त्यामुळे त्यांची संघटना बांधणी असेल महाराष्ट्रात जनतेच्या जनतेच्या मनातले विकास काम असतील एकमेव श्रेयद्र असेल ते एकनाथजी एक साहेब असते आहेत आणि त्यांनाच मुख्यमंत्री करावा असं तमाम लाडक्या बहिणींची भावना आहे तसे तमाम महाराष्ट्रातील जनतेची भावना